नमस्कार, मी डॉक्टर शीतल. आज आपण IVF कोणामध्ये करायला पाहिजे याबद्दल थोडंसं डिस्कस करणार आहोत. तर IVF ही टेक्निक ज्यांच्यामध्ये अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी आहे, म्हणजे सगळं नॉर्मल आहे, शुक्राणूंचा रिपोर्ट नॉर्मल आहे, गर्भनळ्या उघड्या आहेत, स्त्रीबीज म्हणजे फॉलिकल हे व्यवस्थित तयार होतं आहे फॉलिक्युलर स्टडीमध्ये आणि व्यवस्थित फुटतं पण आहे आणि तरीही प्रेग्नन्सी राहत नाही, त्या केसेसला अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी म्हटलं जातं. जर आपल्याला लग्नाला 4-5 वर्ष झाली आहेत आणि आपल्याला प्रेग्नन्सी राहत नाही आहे, त्या केसेसमध्ये अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटीमध्ये IVFने नक्कीच फायदा होऊ शकतो. आमच्याकडे आम्ही एक पेशंट बघितलेले, लग्नाला 5-6 वर्ष झालेले होते, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल होते, AMHचा रिपोर्ट पण नॉर्मल होता, पण जेव्हा आम्ही IVF केलं तेव्हा कळालं की 22 फॉलिकल आम्ही काढलेले, त्याच्यामधले जवळजवळ 16 फॉलिकल एम्प्टी होते आणि 6 फॉलिकल चांगले होते. या 6 फॉलिकलचा आम्ही एम्ब्रियो तयार करून जेव्हा एम्ब्रियो ट्रान्सफर केला किंवा भ्रूण रोपण केलं, त्यांना पहिल्याच याच्यात प्रेग्नन्सी राहिली. सो अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटीमध्ये IVFने नक्कीच फायदा होऊ शकतो. अजून आपण IVF ज्यांच्या शुक्राणूंची संख्या कमी आहे, की ती इतकी कमी आहे की ज्याच्यामध्ये IUI पण पॉसिबल नाही, त्या केसेसमध्ये IVF म्हणजे इक्सीने फार चांगला परिणाम होऊ शकतो. तिसरं, ज्यांच्या नळ्या ब्लॉक आहेत किंवा ज्यांना हायड्रोसाल्पिंग झालं आहे, ज्या नळ्या चांगल्या पद्धतीने काम नाही करत, त्या केसेसमध्ये IVF नक्कीच फायद्याचं होऊ शकतो. ज्यांचा AMH कमी आहे, वय वाढलेलं आहे आणि AMH बऱ्यापैकी कमी आहे, ज्यांनी नॅचरली ट्राय करून पण प्रेग्नन्सी राहत नाही आहे, त्या केसेसमध्ये IVFने फायदा होतो. जर एखाद्या कपलचं संततीचं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांना पुन्हा बाळ हवं आहे, त्या केसेसमध्ये संततीचं ऑपरेशन किंवा TLचं जे ट्युबल लायगेशनचं ऑपरेशन ओपन करायची गरज नाही, ते डायरेक्टली IVF करू शकतात. ज्या पेशंटला डोनर IVF करायचं आहे, म्हणजे ज्यांना स्त्रीभ्रूण बाहेरून विकत घ्यायचं आहे, ओसाईट डोनेशन IVF करायचं आहे, त्या केसेसमध्ये पण IVFच करावं लागतं. सरोगसीमध्ये सुद्धा IVFच करावं लागतं, तरच ते बीज किंवा जे भ्रूण आहे ते सरोगेटमध्ये ट्रान्सफर केलं जातं. Thank you.